Shri Swami Samarth Maharaj की जय. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे भजी भजती होय त्याचे मनोपूर्ती, जैसे निष्काळ भक्ती प्राप्ती केवळ प्राप्ती होतीसी. अक्कलकोट झारी राजा मोदी यांच्या घरी बसली समर्थाची स्वारी. भक्तमंडळी वैशिष्ट्य साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरून दर्शनाचा पातला. त्या दिवशी साचे आदर तयाचा केला की त्या जसवी एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळासी महाराजांनी सुचवले, तीन खुर्च्या आणून बाहेर मांडा, म्हणती एके हारी दोघासी बसवावे, दोहेवरी तिसऱ्यावरती बसले आपण पाहुनिया समर्थ तेज वाटले चोज. साहेब प्रश्न केला सहज, आपण आला कुठून? स्वामींनी हास्यमुख करून उत्तर दिले त्या लागुनी, आम्ही कर दर्यातून प्रारंभ केला, मग पाहिलं कलकत्ता शहर, दुसरे नगर देखील अपूर्व ब बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिले. घेतले काल दर्शन पाहिले गगटटाक पावन नाना तीर्थ हिंडून हरिद्वार प्राप्ती केलो. पुढे केले केदारेश्वर हिंडलो तिथे समग्र, ऐसे हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथून सहज गती पातलो गोदा टाका प्राती द्याची पहा प्रकती पुनर्वर्ती वर्णिली केली गोदावरीची स्थान स्थळे पाहिले. परम पावन काही दिवस फिरून हैदराबादसी पातलो. येऊन मंगळवेढीसी पाहून दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरात स्वच्छतेने तिथे राहिलो. तदनंतर बेगम पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो तिथून स्वच्छतेने केवळ. मग पाहिले मोहोळ देश हिंडलो सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला. स्वच्छतेने अक्कलकोटी प्राप्त केले. तेथून या झाले तो पासून या नगरात आनंदी आहोत नादत. ऐसे आमुचे सकल व्रती ऐसे मुळापासून द्वादवर्षी मंगळवेढा प्रती राहिले स्वामीराज यती परी त्या स्थिर प्रार्थना. विशेष त्यांचे न झाले दर्शन येता साधू दिगंबर लीला विग्रही यतीवर कंबरे ठेवून कर दर्शन देती ते असी. येथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकार कथा समाप्त. आनंद भक्त परिस्वाध्याय द्वितीय अध्याय गोडा. येथे श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीय अध्याय गोडा. श्री रस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य मोरे दादा की जय.